हळद रुसली कुंकू हसलं पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, पुजा कृष्णाला म्हणते की मी तुझ्या आयुष्याची राख रांगोळी केल्याशिवाय आणि तुला कायमचे उद्ध्वस्त केल्याशिवाय शांत बसणार नाही. इकडे आपण पाहतो दुष्यंत डॉक्टरांना घेऊन येतो आणि डॉक्टर कृष्णाला विचारतात की तुम्ही कुठला काढा दिला होता का? तेव्हा कृष्णा म्हणते हो. डॉक्टर म्हणतात की तुम्ही कुणाच्याही परवानगीशिवाय तो काढा कसा दिलात? पुजा म्हणते की ते विष इतके स्ट्रॉंग आहे की त्या मुली वाचू शकत नाहीत. इकडे आपण पाहतो कृष्णा भाळजाबाईचे पाय धरते आणि भाळजाबाईला म्हणते की मला माफ करा, तुम्ही जी देईल ती शिक्षा मी मान्य करीन. तेवढ्यात दुष्यंत म्हणतो की माझी खूप मोठी चूक झाली की मी एखाद्या शहरातल्या सुशिक्षित मुलीसोबत लग्न करायला पाहिजे होते, असे म्हणून दुष्यंत तेथून निघून जातो. इकडे आपण पाहतो पुजा म्हणते की रांगडे पाटलांच्या घरची सून एज्युकेट झालेलीच असेल. हळद रुसलं कुंकू हसलं या मालिकेची डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.